पुढं पुढं कोणतरी काढायला
पान वड का नाही असं. तर मित्रांनो, पाहू शकता केवढी कुर्ली भेटली.
पाहू शकता खेकडा.
व्हिडिओ पुढं कोणतरी काढायला लागला.
मित्रांनो, तर आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या ट्रॅव्हल टू सफर यूट्यूब चॅनलवर. तर आपण आज चाललो आहोत पऱ्यावर मासे पकडण्यासाठी. तर ढव पहिल्यांदा आपण ढव उपसणार आहोत, त्या त्यानंतर आपण खेकडे पकडणार आहोत. चला मग आपण आता चाललो आहोत पऱ्यावर.
कुठं जाऊया? खाली तर उतारत जाऊया का वरती जाऊया?
त्या खालचं हायकिंग मग.
खाली कुठला माहिती आहे ना?
भीती वाटते. युट्यूबवर टाकूया, झालं ना सक्सेस.
हम्म.
उपसलेला आहे.
हा उपसून काय फायदा नाही, याच्यात दगडी आहे.
हा मोठा उपचार आहे, पाणी बघ नाही.
तुला तोच उपसायला लागेल.
तू कुठे दगडी बोलतो? ह्याच्या इथे का?
हम्म?
त्या दगडी नव्हतं का?
नाही ते पण वरचं.
कुठे वाक्यात?
हा हा उपसलेला आहे बघ ना, हा उपसलेला आहे बघ. हा काय खड्या बिड्या पडली, हा. हे म्हणजे हा उपसूया. हा टाकला.
हा
पाणी फक्त फिरवायला लागेल.
मासं नाही त्याच्यात म्हणतोस.
नाही नाही, उपसलेला आहे ते. दगडू पान वड का नाही याचं? पाईप जरा लांबडा पाहिजे, नाही तर वाकवायला लागेल थोडा अजून. हा मोठा पाईप.
अरे
तर मित्रांनो, आपण पाहू शकता कशा प्रकारे इथे पाईप टाकून पाणी बघा, आजच्या गावात पाणी बघा,
हे नाही, तुम्ही लग्नाला ना टाकलं तेव्हा
कशा प्रकारे
बिना मोटरचं बिना मोटरचं चालू केलं आहे बघा इथे.
इकडे आम्हाला पण दाखव.
बिना मोटरचा आम्ही ढव उपसतो कसा ते बघा मित्रांनो.
बिना मोटरचा ढव उपसतो, प्लॅन सक्सेसफुल झाला आहे.
तुमच्याकडे जर तुमच्याकडे जर उतारा ढो असेल तर तुम्ही अशा प्रकारे ढो उपसून मासे पकडू शकता.
हे बघा ढव पाहू शकता इकडे खोल आहे, म्हणजे मी बुडू शकतो एवढा खोल आहे इथे.
कलाकार
ए खवल्या खाली ढकल अजून.
ए असं आपण घरातून पण नेऊ शकतो आपल्या इकडं.
घरात न तो पाईप लावून टाकायला आणि घरात जायचं आपण. वडी इकडे होईल रिकामी ऑटोमॅटिक.
सकाळी लवकर फटाफट येऊन लावायचं आणि आठ नऊ वाजेपर्यंत परत यायचं.
लावायचं लवकर. दोन तासात वडी खाली होईल, मोठं मोठं पाईप लावलं तर दोन तास पण नाही लागणार.
तीन चार पाईप लावायचे.
खालीच कर पाईप थोडा, बघूया याचं काय काय लागतंय. जास्त उचलू नको, बंद होईल. वडी उपसायची का कधीतरी.
पुढल्या वेळी यायचा उपयोग आहे राखायचं चांगला
पाईप पाणी कमी आहे.
नाही नाही हाय
राखायचं चांगला उपयोग आहे. मी सगळं प्लॅन करून ठेवीन सगळे पाईप बी मोठे
एक कुर्ली आहे, एक एक कुर्ली आहे, मीडियम साईज आहे.
मोठे
मेरा मासं पण मोठा येतोय ना.
हो, ह्याच्यावर सुकाडावर टाकतो सगळं. सुकडावर टाकणे सूत ह्याच्यात टाक पायाखाली.
पिश पिशवी पिशवी काय आणलेली नाही ना?
आणलेली पिशवी आणलेली. कुर्ली गेली कुर्ली गेली कुर्ली गेली.
अरे हे बघ काय बघ, पकड ती, घे तेवढी घे. बघ पिशवी इकडे, खावले पिशवी दे, खोले पिशवी.
डायरेक्ट पिशवीत मासे टाकू ना.
पिशवी टाकतं काय, मेलं तर मेलं आता काय.
हे आंगडं मोड ना, आंगडं मोड.
कशाला
परत पिशवी आपण ओपन करू सारखं वर येत राहते.
अंगण बुडूया
हे मीडियम साईजचा आहे, तुम्ही व्यवस्थित शोधा,
धर
भेटतात काय. आहे बा, आहे बा, आहे बा. हा बघ, मी आलाच कुठे दिसला काय मोठा आहे बघ, मीडियम साईजचा आहे बघ. आहे बघ, हो बघ आता ह मासच आहे तेवढं बघ तात्या.
अबो गेला अबो.
बारक आहे.
तात्या मेला हब काय आहेत मासे राडचे उतार ना कोणतरी. हो बघ खवल्या मासच मासा आहे बघ, ह्याच्यात पण भरपूर काढले.
हम्म
धर धर, मी या कंटाळा करतो. हा
वरचा हा पातेऱ्यात येत बघा मी.
बघ किती गेली.
कुठं आहे
तात्या हा घे, हा बघ. नाही बघ टाकला एक.
बबुल? बबुल पकड, थांब मी पकडतो.
नाही बऱ्यापैकी आहे मोठी.
अंगड तोडव, अंगड तोडवून टाक,
घ्या काढ. वा खतरनाक. आकडे मोठे बबलू, जरा बाजूला ठेवला.
अंगड मोडू दे.
कुर्ल्या खाणार नाही ना तर मासं?
नाही अरे पण आपण सारखी पिशवी ओपन करायच्या वर येणार.
ठीक आहे. हा बघ मी आला मासा केवढा आता. खवले जा तू काढून दे आम्हाला पाणी, मी पकडतो जायला, तुम्हाला दिसत नाही मासा केवढा आहे तर.
असं ओपन करून ठेव डायरेक्ट.
बाटली घे, बाटली घे. तू पकडून नको दे, पकडून देतोय.
नाही आता साईडचं कडेल
ते
बाटली घे ना मग, पकडीत असल्यास तर बाटलीत पकड आधी.
थोडं थोडं खाली खोल किती आहे?
आज मी हा संपलंय तेवढंच. बोल म्हणजे काय ते
खाली इथं वाहवत जाते, ह्याच्यात बसतायत खाली गालात.
हम्म. दिसत नाही रे आता बघ. बघ तिथं बघ.
आबो केवढा.
अरे यांच्यात दिसत नाही रे. मग एवढे भेटलं बाद झालं. मी आला काय बघ केवढा आता.
तर यंदा सुकल्यावर हलवायला लागेल लोय.
वा वा केवढा आता. ठीक आहे. हा बघ केवढा आता.
त्यांना तर खतरनाक होते.
अबुक कावला होता. अबो
नाही पिशवीत टाकूया आता.
अबो केवढा आहे.
त्याला हंगायला वाटते पण होत नाही मला. हा बघ केवढा आता. हा बघ जड लागायला लागली पिशवी.
बाबा इथं मोठा आहे, खाली पण हात लावलं. अबो अबो
हा बघ ह्याच्यात आहे एक मोठा. मी आलास उड्या मारतोय. हा बघ गेला. मिडियम
नाही नाही इथंच आहे.
हो बघ कुर्ली बिरली असली तर आता
आपण बघ एका साईडनं बघ बिंदास, मी हात घाल बिंदास. आपण याला भिडूक काढला
गेला गेला
हा अजून काढायला माहित आहे.
नाही, तिकडे पकडला हातात.
दे दे.
निघला बारीक रे साली.
चेवणं
अगं केवढा दिसला होता.
तिकडं वरचं उपसले उपस केलेलं नाही.
त्याच्यावर तुम्ही शोधलं होत ना हो मासं, ते यात तसंच आहे तसंच आहे.
काय आहे?
पकड बेडकी जाय काय
पकड वर टाक. हीच मेरा घाणेरड्या काय केलंस?
बालडीत गेली बघ कसं वाटते.
वाट लावला नाही ना शर्टा बिटाची सगळी ती.
दगड ढकलतोय.
अबो आहे जवळ केवढा इथं. अबो एवढे अबो
झाड झाड आहे.
अबो अबो
दगड ढकलतोय, एवढ्या मोठी दगड ढकलतोय.
नको आहे जवळ अबो आहे जवळ किती आलं ना.
मोठं मोठं आहेत ना. पाणी काढ, पाणी काढ.
हम्म, हो कुठे गेला तू?
तर त्या साईडलाच गेलाय.
तात्या बंधारा कोसळला.
आमचा संबंध नाही त्याच्याशी आता.
तो पातळ झाला असेल. तो तो तो
चार पाचच मेला अजून.
इथे बबलू बरं भेटलं. चार मोठे मोठे भेटले आहेत.
अबो आहेत मेला अजून.
तो आला त्याच्यात. तर तिकडे कडेला गेलाय बघ.
आहेत ना.
हम्म तो आला आला आला. तिकडं का वाटी गेला तर मध्ये आला बघ. उडव इकडं तिकडं. चला आता ढव उपसून झालेला आहे. आता घरी निघालो. घरी नाही अजून वरती निघालेलं आहे कुर्ल्या पकडायला. आता दगडी बिगडी पलटणार आणि परत मग घरी जाणार.
तर प्लॅन सक्सेस झालेला आहे. आबा आलेला आहे.
प्लॅन सक्सेसफुल झाला आहे. आज पायपाने पाणी बाहेर काढलेलं आहे. खावल्या सावकाश आहे रे.
आता आम्ही कुर्ल्या पकडायला जात आहोत.
हा
आता कुठल्या कपड्याला कसं आहे ना ते
तर आता कुर्ल्या पकडायचा प्लॅन चालू आहे.
पाणी रिकामी होणार रे, हे पाणी आटणार नाही रे, कसं वरतून पाणी येते ना. हा बघ ह्याच्यात केवढा आहे ते खावल्या,
ना हे पाणी हटणार नाही, मुश्किल आहे. खवले पण भरपूर आहे त्याच्यात.
हा बघ केवढा आहे ते मल्ली.
हो मले मले मोठं आहेत. हे बघू शकता कशा प्रकारे इथे पाणी पित आहेत. पर्यातील वाहतं पाणी पिण्यात एक वेगळीच मजा असते. हे बघा, छोटासा डुरा आहे इथे, आतून पाणी येते.
तुम्ही पण मेलो देतो
काय नाही रे टाकायचं.
अरे गावठी शिव्या असायचं ना.
आमचं सौरभ, सौरभ हात दाखव.
तर आम्ही तुम्हाला आमचे कुर्ले वगैरे झाले दाखवतो, थांबा.
अजून तिघ जणच आलेलं आहे, अजून एक पुढं आहे, रोहन पुढं आहे.
तर त्यांचा पण एक. तर बघा हे दोन आमचे कसबी माणसं
इथून इथून पण हा बघ पण
तर हे खेकडे शोधण्यासाठी बघत आहे, शोधत आहे. तर या खेकड्यांना आमच्या भाषेत कुर्ल्या म्हणतात.
तू फक्त रेडी राहा, आली तर वर.
लगेच उडीत टाकतो ती मी.
हो कसा ना ताप करू.
हा उडीत टाकतो, उकीर आहे म्हणून म्हटलं.
इथे वाटतं आता अशी कुर्ले असं वाटतंय. कुर्ली म्हणजे तो खेकडा, तो आपण बघू बघू शकता.
बघू नंतर.
तू
इथे खेकड्या मिळण्याची शक्यता आहे थोडीफार अशी, तर आपण बघूया. तर काही पण नाही आहे.
हा बाबू केवढा
तर आपण अजून एक ढव उपसलेला आहे छोटासा, आणि ते मोठे मोठे मासे आहेत, पाहू शकता इथे
रे रोहन इकडे कर.
अरे बघ केवढा.
हो मासे बघ कसं चढतात तो वरती.
तू चढू दे, तू पाटली पाणी उपस रे, खावलीस नाही उपस.
आता बोला थांब.
मोठे मोठे मासे गावत आहेत.
तिकडं टाक वरती पाणी, हे मासे नको घेऊ त्याच्यात. ओके
छोटंसंच उपसलेलं आहे.
एवढं कसं
एवढं ह्यार कमजोर घेतोय.
हे पुढं गो. ते मोबाईल आहे
नाही त्याच्यात द्यायचं नको टाइमपास कर.
बाटलीत मासात ना शेतीच्या शेटली मेन बाटली चला.
एक दोन असेल तर मित्रांनो पाहू शकता केवढी कुर्ली भेटली आहे.
पाहू शकता खेकडा, चिंबोरी.
हो, मी केवढी गावले ते.
हम्म. अशा प्रकारे आपण त्यांचे पाय मोडलेले आहेत.
हो का, कुठे जातोय तुम्ही इथे?
हम्म जर तात्यात यातली कुर्ली झाली याला.
तर अजून एक ढव उपसून झालेला आहे, साफ झाला आहे एकदम. हा पाईप बघू शकता, पाईपाने आम्ही इथे पाणी काढलं.
खोटं बोलणं पाप असतं.
खवलेस आता इथे साफ करीत आहे सर्व. अजून हा इथे वरती छोटासा ढव आहे, त्याच्यात खूप सारे म्हणजे मासे आहेत आणि मोठे मोठे पण आहेत.
तुला आणि जरा ही पाटल्या खाली वड थोडा.
तर त्याचा आता प्लॅन चालू आहे उपसायचा. छोटंसंच आहे, जास्तीत जास्त दहा पंधरा बाडल्या
नाही नाही
लगेच उपसून होईल. नाही होणार दहा पंधरा बाडल्या,
दहा पंधरा वाजले नाही.
चल चाळीस पन्नास तरी बाडल्या लागतील, पण होईल उपसून. कवलेश खूप मेहनत घेतोय सकाळपासून.
भाकरी पण नाही खाणार आहे, फक्त वडापाव खाणार आहे.
भाकरी पण नाही खावणार, फक्त वडापाव खाणार आहे. तर पण आता बबलून द्याला ना म्हणून सकाळ सगळंच.
तुझ्या टिकावान जरा फक्त घाण काढ जरा. हा ढकल जरा.
हे घे हे घे.
तुझे हे घे नाही तर ढकल दे.
आता चालू झालेलं आहे सर्व. मित्रांनो व्हिडिओ पसंत आहे जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
जास्तीचा भाग वापरला की बरोबर होतं सगळं.
हा बघा ढव आहे छोटासा.
दादा काय काम सांगितलं तुला? सगळं असं पाहिजे होते. दोन हजार होऊ दे चल.
चल दोन आता आण, जाऊ दे कवलेश.
बघूया पाय मध्ये आहे भारी आहे, नाही होणार. हड
अरे ह्याचं काय पाणीच नाही खाली जायचं आहे.
होत नाही नक्की.
कवलेश पण दमलेला आहे खूप, जीवावर आल्यासारखं आता पाणी उपसतोय. कवलेश इकडे बघ, कवलेश इकडे बघता ना. कवलेश तुझी पण मैत्रीण बघणार आहे कवलेश. तर मित्रांनो वरती धरणाचे सुद्धा काम इकडे चालू आहे पर्यात. तिकडे आम्ही आता वरती चाललो आहे, तिकडे धरणाचं काम चालू आहे. थोडंसं पाहणार आणि वरती जाणार आहे. तर बघूया धरण कसं बांधलेलं आहे ते. बघा इकडे आलेलं आहे, बघा दगड पण कोसळतात. इकडे अजून नीट बांधलेलं नाही. हो इकडे कंस्ट्रक्शन चालू आहे. असं वेळ धरण बांधण्यात इथे चालू आहे. हे बघा इकडे चालू आहे कंस्ट्रक्शन अजून चालू आहे.
चल थोडा वेळ नंतर मग जाऊ घरी.
इकडे धरण बांधणार आहेत. खूप मोठं धरण आहे, मोठा प्रोजेक्ट आहे हा इकडे. इकडून हा डोंगर जॉईंट केला जाणार आहे आणि इकडे पाणी साचलं घेणं जाणार आहे.